हिंगोलीमध्ये राडा झाला. मराठा आणि वंजारी समाज आमने सामने आले. एका क्षुल्लक कारणावरून हिंगोलीच्या एका छोट्याशा गावात नेमकं काय घडलं, राडा नेमका का झाला, याची डिटेल स्टोरी या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि न्यूज 18 लोकमतला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हिंगोली जिल्ह्यातल्या सेनगाव तालुक्यात Veltura नावाचं एक गाव आहे. हे गाव बुधवारी चर्चेत आलं. त्याला कारण ठरलं या गावात झालेला तुफान राडा. मराठा आणि वंजारी हे दोन समाज या गावात आमनेसामने आले. आधी बाचाबाची आणि नंतर त्यातून हाणामारीपर्यंत हा राडा गेला. राडा इतका भयंकर होता की पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या राड्यात 10 जण जखमी झाले. पण नेमका राडा झाला का, आता ते समजून घेऊ. Veltura गावात मराठा समाज आणि वंजारी समाज दोन वेगवेगळ्या दुर्गा देवीची स्थापना करतात. मंगळवारी रात्री 8:30 वाजताच्या सुमारास वंजारी समाजाने देवीची मिरवणूक काढली. गावच्या पारावर जेव्हा ही मिरवणूक पोहोचली तेव्हा वाद झाला. या वादाचं कारण ठरलं होतं मिरवणुकीतलं एक गाणं. गाणं वाजवण्यावरून मराठा समाजाने आक्षेप घेतला, त्यावरून वाद सुरू झाला. वंजारी आणि मराठा अशा दोन्ही समाजातील लोक आमनेसामने आली. शब्दाला शब्द वाढत गेला आणि अखेर बाचाबाचीचं रूपांतर हाणामारीत झालं. यात दगडफेक, लाठ्याकाठ्यांनी एकमेकांवर हल्ला असा प्रकार घडल्याचं सांगितलं जातं. मोठा संघर्ष आणि तणावाचं वातावरण यामुळं गावात निर्माण झालं होतं. यात कुणाचं डोकं फुटलं तर कुणाला मुका मार लागला. 10 जण जखमी झाल्याचं पोलिसांनी सांगितलंय. हा राडा झाल्याचं पोलिसांना कळलं तेव्हा त्यांनीही तातडीनं गंभीर पावलं उचलली. मराठा समाज आणि वंजारी समाजातील अशा दोन्ही बाजूच्या 10-12 जणांवर पोलिसांनी कारवाई केली. दरम्यान हा वाद आणखी वाढू नये यासाठी पोलिसांनी लगेचच दोन्ही समाजातील लोकांना एकत्र बोलावून एक बैठकही घेतली. त्यानंतर दोन्ही समाजानं पुन्हा असं होणार नाही असं म्हणत आश्वस्त केलंय. 3-3.25 हजार लोकसंख्या असलेल्या या गावात बुधवारी आठवडी बाजार भरणार होता. तोही प्रचंड तणावामुळे भरू शकला नाही. आश्चर्याची गोष्ट म्हणजे गणेशोत्सवातही मराठा आणि वंजारी समाज आमनेसामने आला होता असं सांगितलं जातं. मात्र तेव्हा टोकाचा संघर्ष थोडक्यात टळला होता. मात्र आता झालेल्या राड्यानं गावातील शांतता भंग केली असल्याचं बोललं जातंय. सुरक्षेच्या कारणास्तव पोलिसांनीही Veltura गावात तगडा बंदोबस्त ठेवलाय. अद्याप या घटनेवर कोणतीही राजकीय प्रतिक्रिया आलेली नाही. मात्र या गावात आलेल्या पोलिसांनी या संपूर्ण राड्यावर प्रतिक्रिया देताना काय म्हटलंय पाहूयात.
मला सांगा, रात्री इथं कशा प्रकारची घटना घडली होती, काय घटना घडली होती?
Veltura गावामध्ये दुर्गादेवीची स्थापना झालेली होती. दोन, एक मराठा समाज, एक वंजारी समाजाची. तर काल एक अष्टमीच्या दिवशी एक देवीची मिरवणूक होती. त्या मिरवणुकीदरम्यानमध्ये गाणं लागलं या कारणावरून चौकामध्ये किरकोळ बाचाबाची झाली. बाचाबाचीतून धक्काबुक्की झाली आणि त्याच्यातून दगडफेकीचं प्रमाण झालं. त्यानुसार दोन्ही गटाकडून पोलिसांना फिर्यादी प्राप्त झाल्यानंतर आपण 2 गुन्हे दाखल केलेले आहेत. त्यामध्ये प्रत्येकी गुन्ह्यामध्ये 25-26 25-26 आरोपी आहेत. त्यापैकी आपण 12 ते 13 रात्री अटक केलेली आहेत आणि टोटल जखमी आहेत 10. तर गावामध्ये शांतता आहे. बाकी इतर आरोपी जे आहेत उर्वरित आहेत ते आपण अटक करत आहोत.
सर, या जखमींमध्ये काही गंभीर जखमी आहेत का आणि कुठे ऍडमिट आहे सगळे लोक हे?
सगळे हिंगोली येथे ॲडमिट आहेत, हिंगोली हॉस्पिटलला सरकारी दवाखान्यामध्ये. गंभीर असं कोण नाही त्यामध्ये.
बरं सर, गावकऱ्यांनी असं सांगितलंय की यापूर्वी गणपतीमध्ये देखील अशा प्रकारचा इथं काहीतरी वाद झाला होता आणि त्या अनुषंगाने ही मिरवणूक आहे म्हणून पोलीस बंदोबस्त मागवला होता, परंतु गावकऱ्यांचा असा आरोप आहे की पोलीस बंदोबस्त नव्हता.
काल 4 पोलीस बंदोबस्त या ठिकाणी नेमला होता, 4 अंमलदार होते या ठिकाणी.
बरं, आता इथं आपण आलेले आहात, पोलीस बळ पण जास्ती आहे आणि गावकऱ्यांना आपण इथं बोलवलेले आहे. इथं काय म्हणजे समेट घडवलं जाणार आहे, काय होणार आहे नेमकं?
गावामध्ये शांतता राहावी, सुव्यवस्था राहावी म्हणून आपण शांतता कमिटीची मिटिंग घेत आहोत आता आणि सर्व गावकऱ्यांना समजून सांगत आहोत आणि गावामध्ये पूर्णपणे शांतता आहे.
पोलिसांचं काय आव्हान आहे गावकऱ्यांना आणि इतर जिल्हाभरातील सगळ्याच नागरिकांना?
सोशल मीडियावर जे काय अफवा पसरतात त्याच्यावर कुठेही विश्वास ठेवू नये. जर काही कोणाची शंका असेल, कुशंका असेल तर पोलिसी संपर्क साधावा आणि त्या शंकेचं निरसन करावं. पण अफवा व मीडियावर काहीतरी येते कॉमेंट्स म्हणून त्याच्यावर लगेच विश्वास ठेवून काहीतरी विचलित करू नये आणि यावर पूर्णपणे पोलीस अधीक्षक माननीय श्री कृष्ण कोकाटे साहेबांचं लक्ष आहे.
नक्कीच आपण पाहिलं तर हे होते पोलीस उपविभागीय अधिकारी राजकुमार केंद्रे आणि जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्या सर्व परिस्थितीवर लक्ष आहे. नागरिकांनी कुठल्याही अफवेवर विश्वास ठेवू नये, सोशल मीडियावर कुठलीही अफवा पसरवू नये आणि या प्रकरणी जे आहे ते दोन्ही बाजूने गुन्हे दाखल झाले आहेत आणि काही आरोपींना अटक देखील केल्याची माहिती जी आहे ती अधिक पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे. मनीष खरात, news18 lokmat, Veltura गाव, हिंगोली.